तुम्ही जर वेब डेव्हलपमेंट करत असाल आणि XAMPP वापरत असाल तर तुम्हाला MySQL shutdown हा एरर नक्कीच आला असेल. ही खूप कॉमन समस्या आहे ज्यामुळे आपले प्रोजेक्ट्स थांबतात. हा एरर का येतो आणि तो काही मिनिटात कसा फिक्स करायचा ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एरर येण्याची मुख्य तीन कारणे आहेत. पहिला, MySQL साठी डिफॉल्ट पोर्ट नंबर 3306 असतो. जर तुमच्या लॅपटॉपमध्ये दुसरे कोणते सॉफ्टवेअर जसे की डेटाबेस सर्व्हर हा पोर्ट वापरत असेल तर MySQL आपोआप बंद होतो. दुसरे कारण म्हणजे डेटा फाईल करप्ट होणे. विशेषतः IB data 1 किंवा IB log file सारख्या फाईल्समध्ये काही प्रॉब्लेम झाल्यास MySQL बंद होतो. तिसरे कारण म्हणजे XAMPPला योग्य परमिशन न मिळाल्यास ते योग्यरित्या काम त्यामध्ये करत नाही. चला तर मग आता सर्वात सोप्या उपायापासून सुरुवात करूयात. सर्वात आधी XAMPP control panel पूर्णपणे बंद करा. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी आपला फाईल्स ओपन करा. तुम्हाला या ठिकाणी C ड्राईव्हमध्ये जायचंय. C ड्राईव्हमध्ये आल्याच्या नंतर XAMPP फोल्डरमध्ये जायचंय. XAMPP फोल्डरमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी MySQL या फोल्डरमध्ये जायचंय. MySQL मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी डेटा फोल्डरमध्ये जायचंय. डेटा फोल्डरमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, काही फाईल्स त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचे, डिलीट करायचे. बट त्या फाईल डिलीट करण्याच्या आधी तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, जे आपल्या या ठिकाणी एक डेटाचं फोल्डर आहे हे डेटा फोल्डर तुम्हाला कॉपी करून ठेवायचं आहे. मग याला कॉपी करण्यासाठी काय करणार, आपल्या ठिकाणी याला कंट्रोल C म्हणजे जेणेकरून ते फोल्डर कॉपी झाला आणि कंट्रोल V करा, जेणेकरून ते काय होईल या ठिकाणी तेच फोल्डर आपल्याला इथं पेस्ट झालेलं दिसेल. इथे बघा तुम्ही ते फोल्डर पेस्ट झालं. तुम्ही या ठिकाणी त्याला नाव देऊ शकता. काय नाव द्या या ठिकाणी, डेटा ओल्ड असं तुम्ही त्याला नाव द्या. नाव दिल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी त्या फोल्डरला काहीच करायचं नाही. तुम्हाला या ठिकाणी जायचं डेटा फोल्डरच्या आतमध्ये. यामध्ये आपल्याला काही फोल्डर्स डिलीट करायचे आहेत. मग सगळ्यात अगोदर MySQL folder असेल. अजून थोडंसं या ठिकाणी स्क्रोल केला तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं कसं, तुमचं लॅपटॉपचं कंट्रोल बटन दाबून ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे फोल्डर डिलीट करायचे आहेत तुम्ही ते फोल्डर डिलीट करू शकता. मग कोणते कोणते काळजीपूर्वक बघा, MySQL असेल, परफॉर्मन्स स्कीमा, त्यानंतर phpMyAdmin. अजून थोडंसं स्क्रोल करा, या ठिकाणी तुम्हाला एक टेस्ट नावाचं एक फोल्डर दिसतंय, त्याला पण डिलीट करायचं आहे. अजून जर वरती स्क्रोल केलं तर लास्टला एवढ्या जेवढ्या फाईल्स त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत ते सगळं त्या ठिकाणी तुम्हाला डिलीट करायचं आहे. पण त्यामधलं या ठिकाणी IB data 1 ही फाईल तुम्हाला डिलीट करायची नाही, कारण ह्या फाईल्समध्ये तुमचे सगळं डेटाबेसचा डेटा त्यामध्ये ॲड केलेला असतो. मग चला तर आपण या ठिकाणी बाकीचा एरिया असेल, बाकी बफर असेल, हे बाकी सगळं डिलीट करा. फक्त त्यामधले IB data 1 फाईलला अनसिलेक्ट ठेवा, त्याला तुम्हाला डिलीट करायचा नाहीये. मग अजून बाकीचं मल्टी युजर असेल, माय असेल, या ठिकाणी my PID, MySQL error असेल, बाकीच्या सगळ्या फाईल डिलीट करायच्या. डिलीट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, राईट क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्ही त्याला काय करू शकता, डायरेक्टली इथून डिलीट करू शकता.
त्यानंतर तुम्हाला पाठीमागे जायचं, म्हणजे MySQLचे जे फोल्डर होतं त्या फोल्डरमध्ये जा. फोल्डरमध्ये गेल्याच्या नंतर बॅकअप फोल्डरमध्ये जा. बॅकअपमध्ये गेल्याच्या नंतर याला पूर्ण सिलेक्ट करा, म्हणजे या ठिकाणी कंट्रोल ए करा, जेणेकरून तुमच्या सगळ्या फाईल्स काय होतील या ठिकाणी सिलेक्ट होतील. बट यामधली तुम्हाला एक फाईल तिकडे घ्यायची नाही, ती म्हणजे IB data 1, कारण आपली ती फाईल ऑलरेडी तिकडे आहे. या ठिकाणी सगळं सिलेक्ट केल्याच्या नंतर IB data 1ला अनसिलेक्ट करा, म्हणजे ती फाईल आपल्याला इथून घ्यायची नाहीये. कंट्रोल C करा आणि त्याच्यानंतर म्हणजे कॉपी करा त्याला. कॉपी केल्याच्या नंतर काय करायचं या ठिकाणी तुम्हाला या डेटा फोल्डरमध्ये जाऊन फक्त या ठिकाणी तुम्हाला कंट्रोल V करायचं आहे, म्हणजे तिकून जे कॉपी केलं होतं बॅकअपमधलं ते आपल्याला इथं फक्त काय करायचं, पेस्ट केलं. पेस्ट केल्याच्या नंतर परत तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचं XAMPP server open करा. XAMPP open केल्याच्या नंतर या ठिकाणी याला स्टॉप करा आणि परत त्या ठिकाणी दोघांना पण स्टार्ट करा, म्हणजे या ठिकाणी अपाचीला पण स्टार्ट करा आणि MySQL पण स्टार्ट करा. या ठिकाणी दिसतंय तुमच्या दोन्ही पण एरर्स त्या ठिकाणी काय झाल्या, सॉल्व्ह झाल्या आणि तुमचं XAMPP त्या ठिकाणी स्टार्ट झाले. तर ॲडमिनवरती जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी काय होणार, तर मित्रांनो हे होते XAMPPच्या MySQL शटडाऊनचे एररला फिक्स करण्याचे काही योग्य पर्याय. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय की नाही. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच टेक सोल्युशनसाठी आपल्या VIP Tech Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.